भारताच्या Twenty20 संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादव आणि श्रेयस अय्यरचा सहभाग हे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या Twenty20 Mumbai लीगचं मुख्य वैशिष्ट्य ठरणार आहे. येत्या 26 मे ते 8 जून या कालावधीत आयोजित या स्पर्धेत 8 संघांचा समावेश आहे. त्या प्रत्येक संघाच्या फ्रँचायझीनं एका आंतरराष्ट्रीय क्रिकेटरला आयकॉन प्लेअर म्हणून करारबद्ध केलंय आणि त्याच्यासाठी साधारण 20 लाख रुपयांची बोली मोजल्याचं समजतं. आपण पाहूयात प्रत्येक संघानं या T20 Mumbai लीगमधल्या कोणाला आयकॉन प्लेअर म्हणून निवडलंय आणि आपल्या संघात सामावून घेतलंय. T20 लीगमधील प्रमुख शिलेदार आहेत सूर्यकुमार यादव, ट्रायम्फ नाईट्स मुंबई उत्तर पूर्व, श्रेयस अय्यर खेळणारे सोबो मुंबई फाल्कन्समधून, Prithvi Shaw North Mumbai Panthers, Shivam Dube Arcs Andheri, Ajinkya Rahane Vandre Blasters, Shardul Thakur Eagle Thane Strikers, Sarfaraz Khan Akash Tigers Paschim Upanagar, Tushar Deshpande दक्षिण मध्य मुंबई मराठा रॉयल्स. आणि या सर्वांसंदर्भात मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी काय माहिती दिली आपण तीही पाहूयात.
T20 Mumbai league येणाऱ्या काळात मुंबईसाठी, भारतासाठी प्लेअर तयार करणार आहे. एक तरुण प्लेयर्ससाठी एक प्लॅटफॉर्म क्रिएट झाला आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मवर ना येणाऱ्या काळात तुम्हाला मॅक्झिमम प्लेयर्स मुंबई आणि भारतासाठी खेळण्यासाठी आपल्याला दिसतील. आणि ही जी टुर्नामेंट आहे ही बेसिकली आज T20चं युग आहे. T20च्या युगामध्ये कुठेतरी एक प्लॅटफॉर्म असला पाहिजे असं आमच्या सगळ्या क्लब सेक्रेटरीजचं म्हणणं झालं. आमच्या अपेक्स काउन्सिलने एकमताने, गव्हर्निंग काउन्सिलने एकमताने डिसाईड केलं की ही टुर्नामेंट झाली पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.